France च्या नीस शहरातली सोसिएट जनरल बँक म्हणजे एक असं ठिकाण होतं जिथली सुरक्षा सर्वात बेस्ट होती. वीस टन स्टीलचा दरवाजा, लोखंडी भिंती आणि आत करोडोंचा खजिना. लोक म्हणायचे या बँकेची लूट करणं चोरांच्या स्वप्नातही शक्य नाही. पण एका चोराने हे स्वप्न खरं करून दाखवलं. शस्त्रांशिवाय, द्वेषाशिवाय आणि हिंसेशिवाय असं त्याने त्या बँकेच्या लॉकरच्या भिंतीवर लिहिलं होतं. त्याने ही चोरी कशी केली आणि कोण होता हा माणूस? चोरीची ही थ्रिलिंग गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एकोणीस जुलै एकोणीसशे शहात्तर सकाळी नऊ वाजले होते. नीस शहरातली सोसिएट जनरल बँक उघडली. मॅनेजर रोजच्या सारखा तिजोरीकडे गेला. ही तिजोरी म्हणजे एक प्रकारची रूम होती. मॅनेजरला तिथून पैसे काढायचे होते, पण त्या दिवशी तिजोरीचा दरवाजा काही केल्या उघडेच ना. हा दरवाजा वीस टन स्टीलचा होता. रोज हा दरवाजा उघडणं म्हणजे डोकं फिरायची पाळी. मॅनेजरने बराच जोर लावला, लोकांना बोलवलं, पण काहीच झालं नाही. शेवटी त्याने ही तिजोरी बनवणाऱ्या कंपनीला फोन लावला. ते पण आले, पण त्यांच्याकडून सुद्धा हा दरवाजा काही उघडला गेलाच नाही. तिजोरीत करोडोंच्या आसपास रुपये होते आणि जवळपास चार हजार लॉकर बॉक्स होते. दुसऱ्या बँकेत असं झालं असतं तर मॅनेजरला वाटलं असतं की चोरी झाली का, पण इथे कोणाच्या डोक्यातही असं आलंच नाही, कारण ही तिजोरी म्हणजे जगातील सगळ्यात सेफ तिजोरी समजली जायची. दरवाजा उघडत नाही म्हणून मग ठरलं की भिंतीला भोक पाडायचं. ही भिंत पण काही साधी नव्हती, एकदम जाड आणि आतून लोखंडी होती. ती तोडायला बराच वेळ लागला. शेवटी मॅनेजर आणि बाकीचे आत गेले तेव्हा त्यांच्या समोर सगळं चित्र बदललं. तिजोरी लुटली गेली होती. करोडो रुपये आणि जवळपास चार हजार लॉकर बॉक्स मधलं सगळं सामान गायब होतं. पण मजा बघा, तो वीस टनाचा दरवाजा तसाच बंद होता. चोरांनी आतून त्याला वेल्ड करून चिकटवून टाकलं होतं, म्हणून तो उघडतच नव्हता. तिजोरीच्या भिंतींवर स्प्रे पेंटने लिहिलं होतं, without arms, without hate and without violence. म्हणजे तेच, शस्त्रांशिवाय, द्वेषाशिवाय आणि हिंसेशिवाय. ही चोरी एकदम शांतपणे झाली होती आणि तिजोरीच्या फरशीवर एक मोठा खड्डा होता. चोरांनी त्या खड्ड्यातूनच सगळं सामान चोरी केलं होतं. पोलिसांनी तपास सुरू केला तर कळलं की हा खड्डा बँकेपासून एका नाल्यापर्यंत गेला होता. त्या नाल्यात गेल्यावर त्यांना काही सामान मिळालं. सत्तावीस गॅस सिलेंडर, व्हेंटिलेशनसाठी एक मशीन आणि एक किलोमीटर लांबीची विजेची तार. हे सगळं वापरून चोरांनी हा बोगदा खणला होता आणि त्या बोगद्यातून त्यांनी आजच्या हिशोबाने जवळपास नऊशे कोटी रुपये चोरी करून नेले होते. ही चोरी France च्या इतिहासातील सगळ्यात मोठी चोरी ठरली. सगळ्यांना प्रश्न पडला, हे नेमकं कोणी केलं असेल आणि हे सगळं झालं तरी कसं? तीन महिने तपास केल्यावर पोलिसांना एक मोठा पुरावा मिळाला. एका मुलीच्या संशयावर पोलिसांनी एकाला पकडलं. हा माणूस त्या चोरांच्या टोळीतलाच एक होता आणि त्याने सगळ्यांची नावं सांगितली आणि मग समोर आलं या स्टोरी मागच्या मास्टर माइंडचं नाव, Albert Spaggiari.
हा काही साधा माणूस नव्हता. नीस शहरातला प्रसिद्ध फोटोग्राफर होता, जो त्यावेळी मेयर सोबत जपानला गेलेला होता. त्याचं नाव कळताच पोलिसांनी त्याची हिस्ट्री चेक केली. अल्बर्टची गोष्टच वेगळी होती. सतराव्या वर्षी तो व्हिएतनामच्या लढाईत गेला होता. तो एक चांगला सैनिक होता, पण तिथे त्याला चोरी करण्याची सवय लागली. एकदा एका वेश्यालयात चोरी करताना पकडला गेला आणि त्याला France ला परत पाठवण्यात आलं. त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं. बाहेर आल्यावर तो एका अतिरेकी संघटनेत सामील झाला आणि पुन्हा तीन वर्षासाठी त्याला जेल झाली. मग एकोणीसशे अडुसष्ट मध्ये तो बायकोसोबत नीस शहरात राहायला आला. तिथे त्याने फोटोग्राफी शिकून आपला स्टुडिओ टाकला. आता त्याचं आयुष्य एकदम सुरळीत चाललं होतं, पण त्याला ते काही पुरेसं वाटलं नाही. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्याच्या हाती लूपहोल नावाचं पुस्तक आलं. त्या पुस्तकात नाल्यातून जमिनीखालून चोरीची एक गोष्ट होती. वाचता वाचता त्याला आयडिया सुचली, सोसिएट जनरल बँकेखाली नाला आहे, तिथून तिजोरी गाठता येईल. त्याने स्टुडिओ सोडला आणि तिथे दुसऱ्याला ठेवून कोंबड्या पाळायला लागला. पुढे तपासात पोलिसांना त्या कोंबडीच्या खुराड्यातून बंदुका आणि बारूद मिळाली. आणि एक महत्वाचं म्हणजे अल्बर्ट आधी एका कंपनीत काम करत होता जी बँकांच्या तिजोऱ्या बनवायची, त्यामुळे त्याला तिजोरीची सगळी माहिती इत्यंभूत होती. अल्बर्टने आधी शहराच्या टाउन हॉलमधून नाल्यांचा नकाशा मिळवला. मग अनेक आठवडे तो शहरांच्या नाल्यात फिरला, जेणेकरून सगळं समजून घेता येईल. त्याने बँकेत एक लॉकर घेतलं आणि त्यात एक अलार्म क्लॉक ठेवलं. रात्री बारा वाजता ते वाजायचं. हे घड्याळ तिजोरीत ठेवलं होतं. कित्येक दिवस ते वाजलं, पण बाहेर आवाज आला नाही. म्हणून त्याला कळलं की तिजोरीत आवाज डिटेक्ट करणारं एकही सुरक्षा मशीन नाहीये. मग त्याने पुढचं काम सुरू केलं. त्याने शहरातील गुन्हेगारांना जमवलं आणि दोन महिने वीस जणांनी मिळून नाल्यापासून तिजोरीपर्यंत बोगदा खणला. हत्यारांमुळे संशय येईल म्हणून त्याने हा बोगदा हाताने खणला होता. हा बोगदा आठ मीटर लांब, दोन फूट रुंद आणि वीस इंच उंच होता. बोगदा कोसळू नये म्हणून त्यात कॉन्क्रीट टाकलं आणि विजेच्या तारांनी उजेड केला. आणि काही दिवसानंतर एका रविवारच्या रात्री ही मंडळी बोगद्याच्या वाटेने तिजोरीत घुसली. सत्तावीस तास तिथे राहिली, एकदम आरामात चोरी केली आणि बाहेर पडली. France च्या इतिहासातील ही सगळ्यात मोठी चोरी झाली होती. मग अल्बर्ट परत आपल्या फोटोग्राफीच्या कामाला लागला. त्याला वाटलं पोलीस माझ्यापर्यंत काही पोहोचणार नाहीत, पण तसं झालं नाही. पोलिसांनी त्याला पकडलंच. पोलिसांना अल्बर्टची सगळी स्टोरी माहीत होती. तो जपानमधून परत आला तेव्हा त्याला पकडलं. सुरुवातीला तो काही बोलला नाही, पण पोलिसांनी त्याच्या बायकोला सुद्धा ताब्यात घेतलं आणि तो सगळं सांगायला तयार झाला. तरीही त्याने बाकीच्या सहकाऱ्यांची नावं सांगितली नाही. पाच महिने जेलमध्ये राहिल्यानंतर एके दिवशी त्याने त्याचा खटला हाताळत असणाऱ्या न्यायाधीशांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. तो म्हणाला, मी साथीदारांची नावं आणि पुरावा न्यायाधीश साहेबांना देणार आहे. म्हणून त्याला न्यायाधीशांसमोर नेण्यात आलं. तेव्हा त्याने त्यांच्यासमोर एक कागद ठेवला, त्यावर काही चिन्ह होती. जजने विचारलं, हे काय? तो म्हणाला, हे कोडं सोडवा, मग पुरावे मिळतील. हा न्यायाधीश कागद बघत असताना अल्बर्टने सर्वांना चुकांडा देऊन खिडकीतून उडी मारली. खाली गाडीवर पडला आणि उतरून एक बाईकवर बसला आणि कायमचा फरार झाला. न्यायाधीशांनी त्याला जन्मठेपेची शिक्षा दिली, पण तो पोलिसांच्या हाती कधी काही लागलाच नाही. काही दिवसांनी त्याचे फोटो फ्रेंच न्यूजपेपरमध्ये छापून आले, पण तो कधीच पकडला नाही गेला.
त्यानंतर एका वर्षाने त्याने the सीवर्स ऑफ पॅराडाईज नावाचं पुस्तक लिहिलं. त्यात चोरीची संपूर्ण गोष्ट त्याने सांगितली होती. पण मग तो कुठे गेला कोणालाच कळलं नाही. लोक म्हणतात तो दक्षिण अमेरिकेत राहिला, मग इटलीला गेला आणि तिथे फुफ्फुसाच्या आजाराने मेला. दोन हजार दहा मध्ये एक नवीन गोष्ट समोर आली. The truth about the Nice case नावाचं पुस्तक आलं. त्यात असं लिहिलं होतं की ही चोरी अल्बर्टने नाही तर दुसऱ्यानेच कोणीतरी केली होती. पुस्तक लिहिणाऱ्याचं नाव अमिगो होतं. पोलिसांनी त्याला शोधलं. त्याचं खरं नाव जॅक्स कसांडरी, फ्रान्सच्या गुन्हेगारी विश्वातील नामचीन माणूस. तो आधी ड्रग्सच्या धंद्यात होता आणि जेलमध्येच गेला होता, पण आता चांगलं काम करत होता. पुस्तक आलं आणि पोलिसांनी त्याला पुन्हा पकडलं, पण त्याने खरं सांगितलं नाही. त्याने पोलिसांना भलतंच काहीतरी सांगितलं. कसांडरी म्हणाला, अल्बर्टला लोकांनी हिरो बनवलं आणि मला ते सहन झालं नाही, म्हणून त्याने ते पुस्तक लिहिलं. त्याच्यावर खटला चालला, पण आजही लोक अल्बर्टलाच हिरो मानतात. एक असा माणूस ज्याने अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली आणि मग तो हवेत नाहीसा झाला. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.